नमस्कार, मी संजना, कसमादे अपडेटच्या मालेगाव आणि बरंच काही या स्पेशल सिरीजच्या शेवटच्या भागात आपलं स्वागत. या भागात आपण मालेगावातील सिनेमा वेड, त्यांचे किस्से जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. डरने का नहीं रे बाबा, ये मालेगाव का स्टाईल है. मालेगाव या शहराची पुन्हा एकदा जवळपास सगळ्याच मीडियाची हेडलाईन ठरली होती जेव्हा टायगर तीन प्रदर्शित झाला आणि सल्लू भयाची पडद्यावर एंट्री होताच थिएटरमध्ये मालेगावच्या प्रेक्षकांनी चक्क फटाके फोडून आनंद साजरा केला गेला. मालेगावात पॉवरलूम्समध्ये असंघटित असलेला हजारोंच्या संख्येने असलेला कामगार मात्र फिल्म बघताना संघटित होतो. तिकडे धागे विणताना सिनेमा विणण्याची स्वप्न बघतो आणि ती पूर्ण देखील करतो. मालेगावच्या या सिनेमाच्या वेडाबद्दल दोन किस्से मी तुम्हाला आता सांगणार आहे. घटना पहिली, स्थळ सेंट्रल टॉकीज मालेगाव, शुक्रवार बारा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी ही घटना घडली. लॉकडाऊन आणि त्यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीमुळं सिनेमाचा व्यवसाय भारतभर मंदावला. अनेक मोठ्या बॅनरचे चित्रपट मुंबईसारख्या शहरातसुद्धा गर्दी खेचायला असमर्थ ठरत होते. अशात सेंट्रल टॉकीजला शाहरुख सलमान जोडीचा करण अर्जुन प्रदर्शित केला गेला. तब्बल सव्वीस वर्ष जुना चित्रपट, प्रेक्षकांची अलोट गर्दी, एकमेकांच्या अंगावर चढून जागा मिळवण्यासाठीची धडपड होती. आधी जायचा तो खुर्ची सांभाळायचा आणि इतरांसाठी देखील जागा बघायचा. थोड्याच वेळात प्रेक्षकगृह तुडुंब भरायला लागलं. सेन्सर सर्टिफिकेट पडद्यावर आलं तरी प्रेक्षकांचा एवढा जल्लोष की एखाद्या नवख्या माणसाचे कान बधीर व्हावेत. हाच उत्साह प्रत्येक सीन नंतर वाढत गेला. तासाभरात शाहरुख आणि काजोलचं जाती हूँ मैं हे गाणं सुरू झालं आणि प्रेक्षक अक्षरशः आनंदाने वेडे झाले. बाल्कनीतून सोडलेले असंख्य पेपरचे तुकडे थिएटरभर उडू लागले आणि अतिउत्साही मुलांनी खिशातून फटाके काढले आणि तिथंच पडद्यासमोर पेटवून नाचायला लागले. आग जास्त पसरू नये म्हणून थिएटरच्या कर्मचाऱ्यांकडून त्यावर नियंत्रण मिळवलं गेलं आणि शो बंद केला गेला. अज्ञात टोळक्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला गेला. मग काय, थिएटर मालकानं आपला विचार बदलला आणि दुसऱ्या दिवशी करण अर्जुन काढून अजय देवगणचा हलचल हा चित्रपट लावला. तोही सव्वीस वर्ष जुना. कडक बंदोबस्त केल्याने फटाके फुटले नाहीत, मात्र उत्सुकता, टाळ्या, शिट्ट्या आणि उत्साह तेवढाच होता आणि हे फक्त मालेगावातच पाहायला मिळू शकतं.
घटना दुसरी, स्थळ मोहन टॉकीज मालेगाव आणि दिनांक एकोणीस मार्च दोन हजार एकवीस. मुंबई सागाचा फर्स्ट डे फर्स्ट शो. बाहेर कोरोना व्हायरसनं थैमान मांडलेलं असताना देखील सगळे नियम धाब्यावर बसून प्रेक्षकांची तोबा गर्दी झाली होती. काही अतिउत्साही मुलं एकमेकांच्या अंगावर पाय देऊन आत जाण्यासाठी चढाओढ करत होते. जणू आत जाणं आणि सिनेमा पाहणं हा त्यांचा जीवनमरणाचा प्रश्न होता. आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. कोरोनाचा उद्रेक आटोक्यात येत नाही तोपर्यंत अनिश्चित काळासाठी मोहन टॉकीज बंद करण्याचा निर्णय नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला. इतरत्र नवीन चित्रपटांना प्रेक्षक मिळत नसल्याने शो कॅन्सल केले गेले. सोशल डिस्टन्सिंगचे नियम तुडवत सिनेमाला गर्दी केली म्हणून मालेगावमध्ये थिएटर बंद केलं गेलं. आता मालेगाव आणि तिथलं चित्रपट प्रेम याबद्दल तुम्ही कधी ऐकलं नसेल, बघितलं नसेल तर या ज्या दोन्ही घटना आहेत त्या तुम्हाला अतिशयोक्ती किंवा दुसऱ्या युनिव्हर्समधल्या वाटू शकतात. पण तिथल्या फिल्म कल्चरबद्दल तुम्ही थोडं जरी ऐकून असाल तर हे दृश्य, हे झपाटलेपण याबद्दल तुम्हाला अजिबात अप्रूप वाटणार नाही. आता हे मालेगावचं वेड तुम्हाला काय वाटतं? या वेडाबद्दल, या सिनेमा वेडाबद्दल तुमचं मत काय आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून एक महत्त्वाचं म्हणजे मालेगाव आणि बरंच काही या सिरीजचा हा आपला शेवटचा भाग होता. या व्हिडिओच्या, या सिरीजच्या माध्यमातून मालेगावातील किस्से, घटना, कहाण्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा कसमादे अपडेटच्या टीमने पुरेपूर प्रयत्न केला आहे. तो तुम्हाला कसा वाटला हे देखील सांगा. आणखी कोणते किस्से तुम्हाला ऐकायला आवडतील, आणखी कोणत्या गोष्टींवर सिरीज होईल असं तुम्हाला वाटतं हेही सांगायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं कसमादे अपडेटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.